शिरढोणात पाणीपुरवठा संस्था व बागायतदारांची बैठक. शिरोळ तालुक्यातील खाजगी सहकारी पाणीपुरवठा संस्था बागायतदार शेतकऱ्यांचे सात पूर्णांक पाच एच पी पंपावरील वीज बिल माफ करावे. अन्यायकारक शासकीय दहा पट पाणी दरवाढ रद्द करून मागील थकबाकीत वीज बिल माफ करावे. पंचगंगा नदीतील प्रदूषित पाण्यावरील आकारणी रद्द करावी. तसेच सांगली व कोल्हापूर जिल्ह्यात वीज बिल दर सारखा ठेवावा या मागणीसाठी शिरढोण तालुका शिरोळ येथील जयहिंद पाणीपुरवठा संस्थेत शिरोळ तालुक्यातील पंचावन्न पाणी पुरवठा व बागायतदार शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली.
या बैठकीत शासनाच्या अन्यायकारक वीज दर वाढ व धोरणाविरोधात संताप व्यक्त करण्यात आला. या विरोधात आठ ऑक्टोबर रोजी शिरोळ तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्याचा एकमताने निर्धार करण्यात आला. अध्यक्षस्थानी जयहिंद पाणी पुरवठ्याचे चेअरमन दस्तगीर बांदार हे होते. यावेळी महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशनचे संचालक सुभाष शहापुरे म्हणाले, शासनाचे वीज दर वाढ व आकारणीचे धोरण शेतकऱ्यांच्या मुळावर आलं आहे. खाजगी सहकारी पाणीपुरवठा संस्था व बागायतदार शेतकऱ्यांना शासनाच्या अन्यायकारक धोरणामुळे फटका बसत आहे. शिवाय सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील दरवाढ यामध्ये तफावत केली जाते. त्यामुळे तालुक्यातील सर्व पाणीपुरवठा संस्था व बागायतदार शेतकऱ्यांनी एकजुटीने याविरोधात रस्त्यावरची लढाई लढण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. त्यामुळे आठ ऑक्टोबर रोजी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन केलं. बैठकीचे आयोजन विश्वास बालीघाटे यांनी केलं होतं. यावेळी तानाजी कदम, नासरखान पठाण, भैयासाहेब पाटील, अशोक पाटील, सुरेश शेडबाळे, महादेव पाटील, सोमनाथ कारदगे यांच्यासह अब्दुललाट, शिरोळ, कवठे गुलंद, शेडशाळ, नांदणी, कुरुंदवाड, शिरढोण, टाकवडे आदी गावातील सर्व पाणी पुरवठा संस्थेचे पदाधिकारी, बागायतदार शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.